नमस्कार, मी संदीप केदार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं प्रधानमंत्री narendra modi, गृहमंत्री अमित शाह, भाजपा अध्यक्ष जे.पी. नड्डा यांच्या उपस्थितीत दिल्लीमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. या जाहीरनाम्यामध्ये मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. यामध्ये मुद्रा योजनेच्या कर्जाची मर्यादा 20 लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. देशात नव्या बुलेट ट्रेन येणार, गरिबांसाठी आणखी 3 कोटी घरं, पीएम सूर्य घर योजना, लखपती दीदी योजना, नारी शक्तीचे सशक्तीकरण यासह आदी मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांचा सन्मान, green energy hub, pharma hub, electronic hub, लहान व्यापारी आणि बांधकाम मजुरांचे सशक्तीकरण, ग्लोबल मॅन्युफॅक्चरिंग हब, सुरक्षित समृद्ध भारत, ऑलिम्पिकचे यजमानपद, शिक्षण यासह आदी महत्त्वाचे मुद्दे भाजपाच्या जाहीरनाम्यात आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेत दिव्यांगांना प्राधान्य दिलं जाणार, जेनेरिक औषधांची केंद्र आणखी वाढवण्यात येणार, उज्ज्वला योजनेची सबसिडी पुढील एका वर्षापर्यंत वाढवण्यात येणार, महिला खेळाडूंना विशेष सुविधा देणार, कोट्यावधी लोकांची वीज बिल शून्य करण्यावर भर देण्यात येणार, कृषी क्षेत्रावर विशेष लक्ष, देशात फूड प्रोसेसिंग हब बनवणार, यासोबतच महिला सक्षमीकरणासाठी प्राधान्य देण्यात येणार, 3 कोटी महिलांना लखपती करणार, यासोबतच मुद्रा योजना 10 लाखांवरून 20 लाखांपर्यंत वाढवण्यात येणार, नवी बुलेट ट्रेन उत्तर दक्षिण पूर्व भारतात आणणार, तर वंदे भारतचे स्लीपर, चेअर, मेट्रो असे 3 प्रकार करण्यात येणार आहेत. यासोबतच मोफत रेशन योजना पुढील 5 वर्ष सुरू राहणार आहे. अशा मोठ्या घोषणा प्रधानमंत्री narendra modi यांनी केल्या आहेत. गरिबांना परवडणारं पौष्टिक अन्न दिलं जाणार, 70 वर्षांवरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला आयुष्यमान योजनेचा लाभ, 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार सुविधा मिळणार, गरिबांसाठी आणखी 3 कोटी घरं बांधणार, तृतीयपंथी समुदायाला आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळणार आणि घराघरांपर्यंत पाईपलाईननं गॅस पोहोचवणार. पीएम किसान योजनेचा लाभ पुढेही 10 कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासोबतच देशभरातील दुग्ध व्यवसाय आणि सहकारी संस्थांची संख्या वाढवण्यात येणार. Green energy hub, pharma hub, electric hub निर्माण करणार अशा घोषणा भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आल्या आहेत. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यातील महत्त्वाचे मुद्दे आपण बघितलेत. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.